नमस्कार माझ्या प्रिय भक्तांनो, आज मी तुम्हाला एक असा रहस्यमय आणि अतिशय महत्त्वाचा विषय सांगणार आहे जो तुमच्या जीवनाचा संपूर्ण प्रवाह बदलून टाकू शकतो. पितृपक्ष सुरू होण्याआधी ही गोष्ट ऐकणं आणि समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण पितृपक्ष हा फक्त एक सण नाही, तर तो आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांशी जोडणारा पवित्र काळ आहे. या काळात आपण आपल्या पितरांना तर्पण, पिंडदान, श्राद्ध यामार्फत तृप्त करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, जर आपल्या घरात काही अशुद्ध आणि अपवित्र वस्तू राहिल्या तर त्या वस्तू पितरांना रागावतात, त्यांना दुःख देतात. जेव्हा पूर्वज असमाधानी होतात, त्यांची आत्मा अस्वस्थ राहते, तेव्हा आपल्या घरावर आणि संपूर्ण वंशावर एक गंभीर दोष येतो. या दोषालाच पितृदोष म्हटलं जातं. पितृदोष हा अशा शाप आहे की जो एकदा लागला की त्यातून सुटका करणे फार कठीण असतं. घरातील लोक कितीही कष्ट करतील, पूजा करतील, कितीही पैसे खर्च करतील, पण काहीही साध्य होत नाही. पितृदोषाची लक्षणं तुम्हाला दिसायला लागतात. घरात सतत वादविवाद होणे, अचानक अपघात घडणे, नोकरीत अडथळे येणे, व्यवसायात नुकसान होणे, मुलांचं लग्न न जमणे, आरोग्य सतत बिघडणं, घरात शांतता न राहणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैशांची कमतरता कायम राहणं. माझ्या अनुभवातून सांगते, पितृदोष हा घरातील नकारात्मक ऊर्जेचा सर्वात मोठा कारण असतो आणि ही नकारात्मक ऊर्जा अनेकदा आपल्या घरात असलेल्या काही गोष्टींमुळे वाढते. आपण नकळत घरात अशा वस्तू ठेवतो ज्या पितरांना अप्रिय असतात. या वस्तूंच्या अस्तित्वामुळे कितीही तर्पण किंवा श्राद्ध केलं तरी पितर समाधानी होत नाहीत आणि त्यांचा आशीर्वाद मिळत नाही. म्हणूनच पितृपक्ष सुरू होण्याआधी तुमच्या घरातून ह्या पाच विशेष वस्तू बाहेर फेकणं अत्यंत आवश्यक आहे. हे मी कोणत्याही जुन्या शास्त्रात वाचून सांगत नाही, तर मी स्वतः अनुभवलेलं आहे, अनेक भक्तांनी अनुभवलेलं आहे. ज्यांनी या वस्तू घरातून बाहेर काढल्या त्यांचं जीवन पूर्णपणे बदललं आणि ज्यांनी दुर्लक्ष केलं त्यांचं आयुष्य दुःखाने ग्रासलं. आता मी तुम्हाला या पहिल्या वस्तूबद्दल सांगणार आहे. पहिली वस्तू आहे तुटकी देवतांची मूर्ती किंवा तुटकी पितरांची छायाचित्र. अनेकदा आपल्या घरात देव्हाऱ्यात किंवा कुठल्या तरी कपाटात तुटलेल्या मूर्ती ठेवलेल्या असतात. काहींच्या चौकटी तुटलेल्या असतात, काहींचे फोटो खराब झालेले असतात. भक्तांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा, देवतांचं तुटलेलं स्वरूप हे शुभ नसतं. तुटकी मूर्ती म्हणजे त्या मूर्तीमध्ये असलेली शक्ती निघून गेलेली असते. अशा मूर्ती किंवा फोटोमध्ये नकारात्मक शक्ती वास करू लागते. एकदा पितृपक्ष सुरू झाला आणि अशा तुटक्या वस्तू तुमच्या घरात राहिल्या तर पितर तुमच्यावर रागावतात. त्यांना असं वाटतं की आपण त्यांचा आदर करत नाही, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद मिळण्याऐवजी त्यांचा कोप होतो. मी तुम्हाला एक सत्य अनुभव सांगते. एका भक्तिनीच्या घरी सतत अनेक वर्षांपासून आजारपण, कर्ज आणि वाद चालू होते. तिने कितीही पूजा केली पण परिणाम शून्य. मी तिच्या घरी गेलो आणि पाहिलं की देव्हाऱ्यात एक तुटका गणपती होता जो अनेक वर्षांपासून तसाच ठेवलेला होता.
मी तिला सांगितलं की हा गणपती पवित्र नदीत विसर्जित कर आणि नवीन मूर्ती आण. तिने माझ्या सांगण्याप्रमाणे केले. पुढच्या वर्षी पितृपक्षात तिने श्राद्ध केलं आणि त्यानंतर तिच्या घरातील वातावरण पूर्णपणे बदललं. वाद कमी झाले, पैशांची आवक वाढली आणि आजारपण दूर झालं. म्हणून भक्तांनो, पितृपक्ष सुरू होण्याआधी तुमच्या देव्हाऱ्यात आणि घरात नीट पहा. तुटकी मूर्ती, तुटकी चौकट, खराब झालेले फोटो हे त्वरित घरातून बाहेर काढा. त्यांना सुरक्षित पद्धतीने नदीत विसर्जित करा किंवा शुद्ध जागी ठेवा. या उपाय केल्याने पितर आनंदित होतात आणि त्यांचा आशीर्वाद मिळतो. या पहिल्या भागात आपण पितृदोषाचं महत्त्व, त्याची लक्षणं आणि पहिली वस्तू म्हणजे तुटकी मूर्ती किंवा फोटो याबद्दल सविस्तर जाणून घेतलं. पुढील भागात आपण दुसरी आणि तिसरी वस्तू जाणून घेऊ, ज्या तुमच्या जीवनातील नकारात्मकता कायमची दूर करू शकतात. माझ्या प्रिय भक्तांनो, मागील भागामध्ये आपण पितृदोष काय असतो, त्याची भीषण लक्षणं कोणती असतात आणि घरातील तुटक्या देवतांच्या मूर्ती व तुटक्या पितरांच्या छायाचित्रांचा आपल्या जीवनावर कसा दुष्परिणाम होतो हे जाणून घेतलं. आज आपण दुसरी आणि तिसरी अशी दोन वस्तू जाणून घेऊ, ज्या पितृपक्ष सुरू होण्याआधी आपल्या घरातून बाहेर फेकणं अत्यंत गरजेचं आहे. या दोन वस्तूंचं अस्तित्व आपल्या घरातील सुख, समृद्धी आणि शांतता पूर्णपणे नष्ट करून टाकू शकतं. भक्तांनो, दुसरी वस्तू आहे जुने फाटके कपडे. अनेकदा आपण घरात कपाटाच्या कोपऱ्यात जुने फाटके कपडे, वापरात नसलेले कपडे साठवून ठेवतो. काही कपडे पितरांच्या आठवणी म्हणून ठेवले जातात, तर काही कधी उपयोगी पडतील ह्या विचाराने साठवले जातात. पण हे लक्षात ठेवा, फाटके जुने कपडे घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. विशेषतः पितृपक्षाच्या आधी हे कपडे घरात राहणं म्हणजे पितरांचा राग ओढवून घेणं होय. शास्त्रांमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की पितरांना स्वच्छता, पवित्रता आणि सन्मान यांचं खूप महत्त्व असतं. फाटके कपडे हे दरिद्रीपणाचं प्रतीक मानले जातात. पितृपक्ष सुरू होण्याआधी घरातील असे कपडे गरिबांना दान करावेत किंवा स्वच्छतेने बाहेर फेकावेत. असे कपडे घरात ठेवल्याने दरिद्रीपणा वाढतो, पैशांची गळती होते, घरातील सदस्यांमध्ये सतत वादविवाद होतात आणि पितर असमाधानी राहतात. मी तुम्हाला एक अनुभव सांगते. एका व्यक्तीच्या घरात सतत पैशांची तंगी होती. त्याने कित्येक उपाय केले, पण काहीही फायदा झाला नाही. जेव्हा मी त्याच्या घरी गेलो तेव्हा मला दिसलं की त्याच्या कपाटात जुने फाटके कपडे भरून ठेवलेले होते. काही तर उंदरांनी कुरतडलेले होते. मी त्याला सांगितलं की हे सर्व कपडे पितृपक्ष सुरू होण्याआधी बाहेर काढून गरिबांना दान कर किंवा शुद्ध जागी जाळून टाक. त्याने हे केलं आणि पुढच्या वर्षी त्याच्या घरात पैशांचा प्रवाह वाढला, अडथळे कमी झाले आणि त्याच्या पितरांच्या स्वप्नात त्याला आशीर्वाद मिळाल्याचं दर्शनही झालं. म्हणून भक्तांनो, आजच तुमच्या घरातील कपाटं, अटारी, स्टोअर रूम तपासा. फाटके, जुने, न वापरण्यातले कपडे बाहेर काढा आणि घर पवित्र करा. आता तिसऱ्या वस्तूकडे वळूया. ती आहे तुटकी व जुनी भांडी. अनेक घरांमध्ये तुटकी भांडी, तडकलेल्या प्लेट्स, गंजलेली भांडी वर्षानुवर्षे तशीच ठेवलेली असतात.
काहींचा विचार असतो की अजून वापरता येतील, पण भक्तांनो, तुटकी भांडी म्हणजे घरात वाद आणि नकारात्मकतेचं केंद्र असतात. विशेषतः पितृपक्षाच्या आधी ही भांडी घरात राहिल्यास पितरांचा आशीर्वाद मिळत नाही. उलट पितरांना असं वाटतं की घरातील लोक स्वच्छता आणि पवित्रतेला महत्त्व देत नाहीत. हे त्यांच्या आत्म्याला दुःख देतं आणि त्यामुळे ते रागावतात. एक गोष्ट शास्त्रांमध्ये नमूद केली आहे की तुटकी भांडी ही दरिद्री देवीचं निवासस्थान असतात. तुटकी भांडी जितकी जास्त तितका दरिद्रीपणा घरात जास्त राहतो. पितरांना दरिद्री देवीचं वास्तव्य घरात अजिबात नको असतं. त्यामुळे पितृपक्ष सुरू होण्याआधी घरातील सर्व तुटकी, तडकलेली, गंजलेली भांडी बाहेर काढून टाकावीत. माझ्या एका भक्ताचा अनुभव सांगते. त्याच्या घरात सतत आरोग्यविषयक समस्या होत होत्या. त्याची पत्नी वारंवार आजारी पडत होती, मुलं सतत त्रस्त होती. मी त्याला विचारलं की घरात तुटकी भांडी आहेत का? त्याने सांगितलं की हो, खूप आहेत. मी त्याला सांगितलं की पितृपक्ष सुरू होण्याआधी ती सगळी भांडी टाकून दे. त्याने तसं केलं आणि त्या वर्षीपासून त्याच्या घरातील आजारपण कमी झालं, वातावरणात शांती आली. म्हणून भक्तांनो, तुटकी भांडी ही फक्त वस्तू नसतात, तर त्या नकारात्मक ऊर्जेचा माध्यम असतात. या भागात आपण दुसरी वस्तू म्हणजेच धुने फाटके कपडे आणि तिसरी वस्तू म्हणजे तुटकी भांडी यांचं महत्त्व जाणून घेतलं. ह्या दोन वस्तू घरात असतील तर पितरांचा आशीर्वाद मिळणं जवळपास अशक्य होतं. पुढील भागात आपण चौथी आणि पाचवी वस्तू जाणून घेऊ, ज्या कदाचित तुमच्या घरात सध्या असतील आणि ज्यामुळे तुमच्या जीवनात नकारात्मकतेचं जाळं पसरलेलं असेल.
माझ्या प्रिय भक्तांनो, मागील दोन भागांमध्ये आपण तीन अत्यंत महत्त्वाच्या वस्तूंबद्दल जाणून घेतलं. तुटक्या देवतांच्या मूर्ती व फोटो, जुने फाटके कपडे आणि तुटकी भांडी. या तिन्ही वस्तू घरात असतील तर पितृपक्षाच्या काळात पितर समाधानी राहत नाहीत आणि त्यांचा आशीर्वाद मिळत नाही. आता या तिसऱ्या भागात मी तुम्हाला उरलेल्या दोन अत्यंत धोकादायक वस्तूंविषयी सांगणार आहे, ज्या तुमच्या घरात राहिल्यास पितरांचा कोप प्रचंड वाढतो आणि घरावर भयंकर पितृदोष येतो. भक्तांनो, चौथी वस्तू आहे जुने तुटके बूट, चप्पल किंवा पादत्राणे. अनेक घरांमध्ये आपण पाहतो की घराच्या कोपऱ्यात, व्हरांड्यात किंवा अटारीत जुने तुटके बूट, चप्पल ठेवलेले असतात. काही लोकांना ते फेकायला मन जमत नाही, तर काहींचा विचार असतो की कधी उपयोगी पडतील म्हणून ते ठेवले जातात. पण हे लक्षात ठेवा, तुटकी फाटकी पादत्राणे हे अत्यंत अशुभ मानले जातात. शास्त्रांमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की अशा पादत्राणांमध्ये नकारात्मक शक्ती वास करते. पितरांना हे दृश्य पाहून अतिशय दुःख होतं, कारण पादत्राणे ही मुळात पवित्र जागेत ठेवण्याची वस्तू नाहीत आणि जेव्हा ती तुटकी असतात तेव्हा त्या घरात दरिद्रीपणाचं वास्तव्य होतं.
माझ्या अनुभवातून सांगते. एकदा एका भक्ताचा मला फोन आला. त्याच्या घरी सतत वादविवाद होत होते, नोकरीत प्रगती होत नव्हती आणि अचानक घरात वारंवार भांडणं होत होती. मी त्याच्या घरी गेलो आणि पाहिलं की घराच्या कोपऱ्यात अनेक वर्षांपासून वापरात नसलेले जुने बूट चप्पल रचून ठेवलेले होते. मी त्याला सांगितलं की पितृपक्ष सुरू होण्याआधी हे सर्व पादत्राणं बाहेर टाक. त्याने माझ्या सांगण्याप्रमाणे केलं आणि काही दिवसातच घरातील वाद कमी झाले, नोकरीत प्रगती झाली आणि त्याच्या पितरांनी स्वप्नात येऊन आशीर्वाद दिला. म्हणून भक्तांनो, आजच तुमच्या घरात पहा, जर कुठे तुटकी किंवा जुनी पादत्राणे ठेवलेली असतील तर त्यांना त्वरित बाहेर फेकून द्या. या वस्तू घरात ठेवणं म्हणजे पितरांचा राग स्वतःवर ओढवून घेणं होय. आता येतो पाचव्या आणि शेवटच्या वस्तूकडे, जुनी तुटकी घड्याळं किंवा बंद पडलेली इलेक्ट्रॉनिक वस्तू. भक्तांनो, हे ऐकून तुम्हाला थोडं आश्चर्य वाटेल, पण हे सत्य आहे. तुटकी घड्याळं किंवा बंद पडलेली इलेक्ट्रॉनिक वस्तू घरात असणं हे पितरांना अत्यंत नकोसं असतं. घड्याळ हे वेळेचं प्रतीक आहे. जर घरात तुटकं किंवा बंद पडलेलं घड्याळ असेल तर त्याचा अर्थ घरातील वेळ अडलेली आहे, प्रगती थांबलेली आहे. पितरांना हे दृश्य पाहून असं वाटतं की त्यांच्या वंशजांनी प्रगतीची वाट सोडली आहे. त्यामुळे ते रागावतात आणि पितृदोष निर्माण होतो. तसंच बंद पडलेली इलेक्ट्रॉनिक वस्तू जसं की T V, radio, fridge, mixer इत्यादी हे वस्तू घरात असणं म्हणजे नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देणं होय. या वस्तूंमध्ये स्थिर ऊर्जा निर्माण होते, जी घरातील सुखशांती आणि पितरांचा आशीर्वाद रोखते. पितृपक्ष सुरू होण्याआधी या वस्तू घरातून बाहेर काढणं अत्यंत गरजेचं आहे. मी एक अनुभव सांगते. एका कुटुंबाच्या घरी अनेक वर्षांपासून पितृदोषाची लक्षणं दिसत होती. त्यांच्या घरी वारंवार पैशांची गळती होत होती, मुलांच्या शिक्षणात अडथळे येत होते आणि घरातील सदस्य सतत आजारी पडत होते. मी त्यांना सांगितलं की घरातील सर्व जुनी व बंद पडलेली इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि तुटकी घड्याळं बाहेर टाका. त्यांनी माझ्या सांगण्याप्रमाणे केले आणि काही महिन्यातच त्यांच्या घरातील वातावरण बदलले. पैशांची गळती थांबली, आजार कमी झाले आणि पितर स्वप्नात येऊन आनंद व्यक्त करू लागले. म्हणून भक्तांनो, या पाचव्या वस्तूला अजिबात दुर्लक्ष करू नका. आजच घरातील सर्व तुटकी घड्याळं, बंद पडलेली वस्तू बाहेर काढा आणि घर पवित्र करा. या तिसऱ्या भागात आपण चौथी वस्तू म्हणजे जुनी तुटकी पादत्राणं आणि पाचवी वस्तू म्हणजे तुटकी घड्याळं आणि बंद पडलेली इलेक्ट्रॉनिक वस्तूंबद्दल जाणून घेतलं. या पाचही वस्तू घरात राहिल्यास पितृपक्षात केलेले कोणतेही श्राद्ध, तर्पण किंवा उपाय यशस्वी होत नाहीत. उलट पितर रागावतात आणि जीवनात संकट वाढतात. पुढील शेवटच्या भागात आपण जाणून घेऊ की या पाचही वस्तू बाहेर काढल्यानंतर कोणत्या पद्धतीने पितरांची पूजा करावी, कोणते उपाय करावे ज्यामुळे पितर अत्यंत आनंदित होऊन तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी आणतील.
माझ्या प्रिय भक्तांनो, मागील तीन भागांमध्ये आपण पितृपक्ष सुरू होण्याआधी घरातून बाहेर काढायच्या त्या पाच वस्तूंबद्दल सविस्तर जाणून घेतलं. तुटकी देवतांची मूर्ती व फोटो, जुने फाटके कपडे, तुटकी भांडी, तुटकी पादत्राणं आणि बंद पडलेली घड्याळं व इलेक्ट्रॉनिक वस्तू ह्या पाचही वस्तू घरात असतील तर पितरांचा आशीर्वाद मिळणं जवळपास अशक्य होतं. आता या शेवटच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे की या वस्तू बाहेर काढल्यानंतर पितरांना कसे प्रसन्न करावे, त्यांची कृपा कशी प्राप्त करावी आणि जीवनातील संकट कशी दूर करावीत. भक्तांनो, पितृपक्ष हा आपल्या संस्कृतीत अतिशय पवित्र काळ मानला जातो. या काळात पितरांची आत्मा पृथ्वीवर येते आणि आपल्या वंशजांकडे पाहते. जर त्यांना आदर, प्रेम आणि समाधान मिळालं तर ते अत्यंत आनंदित होतात आणि घरावर आशीर्वादाचा वर्षाव करतात. पण जर त्यांना अपमान, अस्वच्छता किंवा दुर्लक्ष दिसलं तर ते रागावतात आणि भयंकर पितृदोष निर्माण होतो. म्हणूनच या काळात स्वच्छता, पवित्रता आणि योग्य विधी यांना प्रचंड महत्त्व आहे. सर्वप्रथम घरातील सर्व कोपरे स्वच्छ करा. जिथे कचरा, धूळ किंवा जाळ्या आहेत त्या ठिकाणी नीट स्वच्छता करा. पितरांना स्वच्छ वातावरण आवडतं. विशेषतः देव्हारा आणि पितरांचा फोटो ठेवण्याची जागा पूर्णपणे शुद्ध करा. गंगाजल किंवा गोमूत्राने त्या जागेची शुद्धी करावी. आता मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे, जो पितृपक्षात केल्याने पितरांच्या आत्म्यांना प्रचंड समाधान मिळतं. पहिला उपाय, पितृपक्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून स्नान करा. स्वच्छ पांढरे किंवा पिवळे वस्त्र परिधान करा. देव्हाऱ्यात पितरांचा फोटो किंवा त्यांची प्रतिकात्मक जागा तयार करा. तिथे तांदळाचा छोटा ढेक ठेवून त्यावर तुळशीचं पान ठेवा. तांदळावर काळे तीळ शिंपडा आणि ओम पितृदेवताभ्यो नमः हा मंत्र अकरा वेळा जपा. यानंतर पितरांना गोड पदार्थ, तूप, गूळ आणि पाणी अर्पण करा. हे करताना मनात त्यांच्याप्रती कृतज्ञतेची भावना ठेवा. दुसरा उपाय, पितृपक्षात दररोज एखाद्या गरीब व्यक्तीला, भुकेल्याला किंवा पक्ष्यांना अन्नदान करा. विशेषतः लोटी, गूळ, तूप आणि काळे तीळ यांचं दान केल्याने पितर प्रचंड आनंदित होतात. शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की पितरांच्या आत्म्यांपर्यंत आपलं प्रेम आणि कृतज्ञता पोहोचवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे अन्नदान. यावेळी हे लक्षात ठेवा, अन्नदान करताना मनात कोणताही अहंकार नसावा. हे सर्व पितरांच्या स्मरणार्थ केलं जात आहे अशी शुद्ध भावना मनात ठेवा. तिसरा उपाय, पितृपक्षाच्या संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजावर तुपाचा दिवा लावा. हा दिवा पितरांच्या आत्म्यांसाठी मार्गदर्शक मानला जातो. असं मानलं जातं की या प्रकाशामुळे पितरांना आपलं घर ओळखायला सोपं जातं आणि ते आनंदित होऊन आत येतात. या दिव्याजवळ गूळ आणि पाणी ठेवा. यामुळे पितरांचं समाधान होतं आणि त्यांचा आशीर्वाद घरावर कायम राहतो.
भक्तांनो, आता मी तुम्हाला एक गुप्त पण अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो अत्यंत कमी लोकांना माहीत आहे. पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी सकाळी उगवत्या सूर्याला पाणी अर्पण करा. पाण्यात थोडे काळे तीळ आणि गूळ टाका. पाणी अर्पण करताना ओम पितृभ्यो स्वाहा हा मंत्र जपा. हे करताना मनात आपल्या पितरांचा चेहरा आठवा. हा उपाय पितरांच्या आत्म्यांना मुक्त करतो आणि तुमच्या जीवनातील पितृदोष कमी करतो. याच दिवशी संध्याकाळी घराच्या बाहेर पाच रोट्या, थोडा गूळ, तूप आणि काळे तीळ ठेवून गायी, कुत्रे आणि पक्ष्यांना अन्नदान करा. यामुळे पितरांच्या आत्म्यांना प्रचंड समाधान मिळतं. भक्तांनो, लक्षात ठेवा, पितृपक्ष हा केवळ विधी करण्याचा काळ नाही, तर तो आपल्या मनातील अहंकार, राग आणि नकारात्मकता दूर करण्याचा काळ आहे. जेव्हा आपण पितरांना आदर, प्रेम आणि समाधान देतो, तेव्हा ते आपल्यावर अपार कृपा करतात. म्हणूनच पितृपक्ष सुरू होण्याआधी या पाच वस्तू घरातून बाहेर फेकून द्या. स्वच्छता ठेवा, अन्नदान करा आणि पितरांना आनंदित करा. असं केल्याने तुमच्या घरातून दारिद्र्यपणा, वादविवाद, आजारपण आणि संकटं कायमची दूर जातील. पितरांचा आशीर्वाद मिळाल्यावर तुमचं जीवन आनंद, समृद्धी आणि शांतीने भरून जाईल. शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते, तुमच्या पितरांच्या आत्म्यांना प्रसन्न करणं म्हणजे त्यांच्या स्मृतींना सन्मान देणं. ते आनंदित झाले तर तुमचं संपूर्ण आयुष्य आनंदमय होईल आणि पितृदोषाचं सावट कायमचं दूर होईल. जय पितरदेवता.